ऑरेंज ज्यूस घेऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मनोज दादा जरांगे पाटील यांचं उपोषण सोडत आहेत. स्टेजची गर्दी खाली करा. या ठिकाणी गर्दी खूप आहे, सहकार्य करा. या ठिकाणी एक ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचा या ठिकाणी सुरुवात होते. जरांगे दादा यांचं या दोन्ही नेत्यांनी मराठ्यांना आरक्षण देणार हा शब्द खरा करून दाखवलाय. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. मी मुख्यमंत्री महोदयांना आणि मनोजदादांना विनंती करतो, आपण आसनस्थ व्हायचे आणि स्टेजची गर्दी कमी करायचे. मग या जागे पोलिसांना सहकार्य करायचे. इथं गर्दी होऊ शकते, आपण पाळायचे. पाठीमागे सगळे त्यांना विनंती, आपण पाठीमागावा, सगळ्यांना विनंती आहे. मनोज दादा आपल्याला या सगळ्यांना आवाहन करतील.
हा. तुम्हाला तुम्हाला हे इकडे बघ चाल. तुम्हाला काल काय सांगितलं होतं? शांतच राहायचं, तुमच्या जीवावर बोलतो म्हणून. माझं नाव खाली करायचं का तुम्हाला? मी तुमच्या जीवावर बोलवतो म्हणलो होतो, नाही तर मला स्पष्ट सांगा बोलवायचं का नको. आता बोलवलंय, मान खाली नाही झाली पाहिजे. त्यांना जाताना सगळ्यांनी मनात रस्ता द्यायचा, मला नका देऊ, मला देत नाही तुम्ही जाणताय. पाहुणा आल्याला, पाहुणा म्हणून आल्याला पाहुणा सुरक्षित गेला पाहिजे, ही मराठ्यांची जबाबदारी. त्याच्यामुळे तुम्ही रस्ता मोकळा करायचा आहे.